आला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाला घवघवीत यश मिळेल, असा विश्वास भाजपा नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते काल नागपूर दौऱ्यावर होते. मुख्यमंत्र्यांनी भाजपा, शिवसेना, रिपाई (आठवले गटाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी केडीके कॉलेज इथं सभा घेतली. नागपूर आज आधुनिक शहर झालं असून शहराच्या अधिकाधिक विकासासाठी भाजपा गेली अनेक वर्ष नितीन गडकरी यांच्या नेतृत्वात काम करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. त्याचसोबत जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, तोपर्यंत लाडकी बहीण योजना कोणीही बंद करू शकणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात दिली. त्याचवेळी प्रभागातील महिलांना लखपती दीदी न बनवणाऱ्या नगरसेवकांना पक्षात पुढील पद मिळणार नाही, असं प्रतिपादनही त्यांनी केलं.
जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना सुरूच राहील. ती योजना कोणी बंद करू शकणार नाही. पण आता या आमच्या सगळ्या उमेदवारांना मी सांगतो, तुम्हाला या आमच्या लाडक्या बहिणी नगरसेवक बनवणार आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. पण तो आशीर्वाद मिळाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. आता आपल्याला त्यांना लखपती दीदी करायचं आहे. लखपती दीदी. आता मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम आणलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, महाराष्ट्रात 50 लाख लाडक्या बहिणी लखपती दीदी झाल्या आहेत. पुढच्या 4 महिन्यात 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणी लखपती दीदी असतील. त्यामुळे तुम्ही निवडून आल्यानंतर मी तुम्हाला दुसरं काही विचारणार नाही. ज्या ज्या वेळी येईल त्या त्यावेळी विचारेल, तुमच्या प्रभागातल्या किती लाडक्या बहिणी तुम्ही लखपती दीदी केल्या, आणि जे लखपती दीदी करणार नाही त्या नगरसेवकांना पुढचं कुठलंही पद मी देणार नाही, हे देखील या निमित्ताने सांगू इच्छितो.
तर्रीपोहा विथ देवाभाऊ ही मुलाखतही काल नागपुरात झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी नागपूरच्या विकासाचा आराखडा मांडत भाजपानं केलेल्या कामांची जंत्री मांडली. आपण मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर नागपुरातील सुमारे 25,000 झोपडीधारकांना मालकी हक्कांचे पट्टे वाटप केले असून विदर्भातील झुडपी जंगलांचा जागेचा प्रश्न सुद्धा सोडवला आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याच्या कनेक्टिव्हिटीनं प्रवासी संख्या वाढली आहे. मेट्रोचा तिसरा टप्पा देखील सुरू होईल, अशी माहिती त्यांनी दिली. ना बाण ना.